आमच्या नाटिकेचं नाव आहे बंडूची इजार. बावची गावचा बंडू शांत व कष्टाळू. आपण भलं आणि आपलं काम भलं असा त्याचा स्वभाव. सावळा रंग, शिरशिरीत अंगकाठी आणि नाकासमोर चालणारा बंडू. बंडूनं कुटुंबासाठी नवे कपडे अन स्वतःसाठी इजार शिवली. धोंडूमामांनी कपडे शिवले खरे पण त्यांचा अंदाज जरा चुकला.
धोंडू मामा धोंडू मामा मला या कापडाची इजार शिवून द्या ना.
देतो. झाली. घालून बघ.
अर इजार जरा लांब झाली. चांगली चार बोटं लांब झाली. आता पुन्हा धोंडू मामांकडे जायचं म्हणजे. अगं इजार जरा चार बोटं कापून टाका घालतीस का?
अहो सकाळी सकाळी आणि काय हे जेवण बनवायचंय आणि त्याच्या शाळेत जायचंय मला नाही जमणार.
सुबे सुबे इजार जरा चार बोटं कापून टाके घालतीस का?
नाही दादा मला नाही जमणार मला केवढा अभ्यास पडलाय आता माझी कॉलेजची वेळ होईल तू आईला सांग.
आई ये आई इजार जरा चार बोटं कापून ए, टाकं घालशील का?
ठेव तिकडं तुझी इजार इथं वैरण कापू कापू माझ्या हाताचा तुकडा पडल्यात. सकाळीच इजार दुरुस्त करायला पाहिजे होती.
बंडूची बायको इजारीचे पाय कापते अन दुमडून टाके घालते.
आपला भाऊ किती राबतो कष्ट करून मला कॉलेजला पाठवतो मी दादाचं इतकंही काम करू नये.
बंडूची बहीण इजारीचे पाय कापते दुमडून टाके घालते.
उगा खतखसले पोरावर एवढा राब राब राबतोय पोरगा.
बंडूची आई इजारीचे पाय कापते दुमडून टाके घालते.
आपलं काम आपणच केलेलं बरं.
बंडू इजारीचे पाय चार बोटं कापतो व टाके घालतो.
अ माझ्या इजारीची तर चड्डीच झाली.
सगळेजण आश्चर्याने पाहतात.
अहो मी तर इजार चार बोट कापली. अय्या मी पण चार बोट कापली. अगं बया मी पण इजार चार बोट कापली.
अन मी पण.
चौघेही खळखळून हसतात.